आज या व्हिडिओमध्ये एक गोष्ट मी तुम्हाला सांगणार आहे, एका व्यसनाविषयी सांगणार आहे. नेहमी मी माझ्या व्हिडिओजमधून असं सांगत असतो की व्यसनापासून लांब पळा, पण इथं मात्र मी तुम्हाला सांगणार आहे की एक व्यसन आहे जे तुम्ही लावून घ्यायलाच पाहिजे आणि ते व्यसन आहे आत्मविश्वासाचं. आत्मविश्वास ही अशी एक गोष्ट आहे जी एकदा आपल्यामध्ये आली की ती पुन्हा कधीच आपल्यातून गेली नाही पाहिजे. आत्मविश्वास ढळला नाही पाहिजे आणि याच्यासाठी हा व्हिडीओ मी बनवलाय. हा व्हिडीओ बनवण्याचं कारण असं होतं की अनेक मेसेजेस येतात, मेल्स पाठवतात लोक, सांगतात की सगळं काही होतंय, करू शकतोय असं वाटतंय, पण कुठंतरी काहीतरी पहिलं पाऊल उचलताना घाबरतोय, अपयश येईल असं वाटतं. तर हे सगळं का होतं माहितीये का? की याच्यामध्ये आपल्यामध्ये आत्मविश्वास नसतो, आत्मविश्वासाची कमतरता असते. कधी कधी असं होतंही, आपण एखादी गोष्ट करत असताना एखादी गोष्ट अगदी आपल्याला चांगली येते हे आपल्याला माहिती असतं, पण जेव्हा ॲक्च्युअल ती करायची वेळ येते ना, तेव्हा आपण कच खातो, कारण आपल्याला पुन्हा एकदा भीती वाटते की ही खरंच येते ना, म्हणजे ही आत्मविश्वासाची कमतरता आहे. आत्मविश्वास हा असा सहज आला पाहिजे, एखाद्या आजच्या आयुष्याचा भाग जसा असतो ना, म्हणजे आपण एकदा सायकल चालवायला शिकतो, कधीही विसरत नाही आयुष्यात, एकदा पोहायला शिकतो, कधीही विसरत नाही आयुष्यात. त्याच पद्धतीनं आत्मविश्वासाचा आहे, एकदा आला तर तो कधीही गेला नाही पाहिजे. आणि याच्यासाठी मला एक खूप सुंदर शब्द सापडला, Binge Confidence. ओ टी टीच्या बाबतीत आपण हा शब्द नेहमी ऐकलेला असतो की बिंज वॉचिंग. एखादी सिरीज इतकी भारी होती की मी बिंज वॉच केली, म्हणजे त्याचे सगळे एपिसोड्स पाठोपाठ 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 बघून ती सिरीज संपवून टाकली. किंवा एखादं पुस्तक इतकं चांगलं होतं की त्याची सगळी चॅप्टर्स मी बिंज वॉच केली. तर हे बिंज वॉच जे आहे, बिंज हा शब्द आहे, बिंज is कधीही न थांबणारा, निरंतर. आत्मविश्वासाच्या बाबतीत आपल्याला तेच करायचंय, आपल्याला पाहिजे Binge Confidence जो कधीच संपणार नाही. आणि त्यासाठी काय करायला पाहिजे, तर सगळ्यात आधी आपल्याला समजून घ्यायला पाहिजे की आत्मविश्वास म्हणजे नेमकं काय आहे. तर आत्मविश्वास काय असतो? जे आपल्यात आहे त्याचा शोध घ्यायचा, जे आपल्यात नाही ते मिळवायचं, जे आपल्यामध्ये मिळवलंय आपण ते अत्यंत प्रभावीपणे आपण प्रेझेंट करू शकणं हीच आत्मविश्वासाची साधी सोपी व्याख्या असू शकते. स्वतःवर असलेला दुर्दम्य विश्वास हा आत्मविश्वास आहे. आणि हा येतो कधी? जेव्हा आपल्याला माहिती असतं की एखादी गोष्ट मी करू शकतो किंवा करू शकणार नाही, त्यालाच आत्मविश्वास आपण म्हणतो. आत्मविश्वासाचं हे व्यसन लागताना आपल्याला उशीर होऊ शकतो, लगेच कदाचित होणार नाही, पण एकदा जर का लागलं तर त्यातून सुटका नाही आणि ही चांगल्या अर्थानं होणार आहे. कारण हा आत्मविश्वास एकदा आला की तो आपल्याला निरंतर प्रगतीच्या मार्गावरच घेऊन जाणार आहे, कधीही आपल्याला अधोगती करणार नाही, आपली होऊ देणार नाही अधोगती. हा ओव्हर कॉन्फिडन्स असेल, अति आत्मविश्वास असेल तर मात्र आपली नक्कीच अधोगती होते, खड्ड्यात जायला होतं.
पण आत्मविश्वास असेल तर कधीच होत नाही तसं. आत्मविश्वासाचं हे व्यसन लागण्यासाठी, बिंज कॉन्फिडन्स येण्यासाठी सगळ्यात महत्त्वाच्या काही गोष्टी आहेत, ज्या गोष्टी आपल्याला समजावून घेतल्या पाहिजेत, त्या गोष्टींची आपण सवय लावली पाहिजे, तर आपण हा आत्मविश्वास मिळवू शकतो. त्यातलं सगळ्यात मला महत्त्वाचं वाटतं ते असं आहे की जे योग्य आहे, आपल्या दृष्टीनं जे योग्य आहे ती गोष्ट करणे. उदाहरणार्थ मी सिग्नलवर आहे, सिग्नलवर थांबलोय, सिग्नल लाल आहे. लाल सिग्नलचा अर्थ असतो की आपण थांबायचंय, बरोबर आहे. पाठीमागनं गाड्या हॉर्न देत आहेत, का? तर त्यांना पुढे जायचंय, कारण माझ्या आजूबाजूच्या गाड्या पुढे जात आहेत. ते आपल्याला शिव्या देत आहेत की अरे काय थांबलाय, राईट? होतं ना असं? आठवून बघा, होत असतं. त्यावेळी आपण काय करतो? नाईलाजानं आपण पण पुढे जातो. आपल्याला योग्य काय वाटतंय? आपल्याला योग्य काय वाटतंय? मला योग्य वाटतंय की जोपर्यंत सिग्नल हिरवा होत नाही तोपर्यंत मी पुढे जाणार नाही. माझ्यासाठी ही गोष्ट योग्य आहे, मी तेच करतो. मी कुणीही कितीही शिव्या देऊ दे, कितीही बोंब मारू दे, अनटिल अँड अनलेस ॲम्ब्युलन्स येत नाही मी सिग्नलवरनं हलत नाही. ॲम्ब्युलन्स आली तर अर्थात माझं कर्तव्य हे आहे की मी सिग्नल मोडला तरी चालेल, पण ॲम्ब्युलन्सला जाऊ दिलं पाहिजे. पण त्यातही ॲम्ब्युलन्सच्या मागणं परत जा असं मी करत नाही, कारण मला हे पटतं की लाल सिग्नल असताना थांबायचंय, सिग्नल हिरवा झाल्यावरच जायचंय. सिग्नल हिरवा झाल्यानंतर माझ्यामध्ये कुणीही येऊ दे, मग मी सोडत नाही, मी जातोच. ही जर गोष्ट मला पटणारी मी केली तर असं होतं की मला पटतंय म्हणून मी करतोय, लोकांचं ऐकून मी करत नाही. आणि मला पटतं जेव्हा, तेव्हा माझ्यावर माझा विश्वास असतो. त्यामुळं जी गोष्ट आपल्याला पटती, ज्या गोष्टी आपल्याला पटतात त्यांची यादी करायची की हे योग्य आहे, माझ्या दृष्टीने हे योग्य आहे, कायद्याच्या दृष्टीने हे योग्य आहे, आणि हे करणं हे हिंदीत आपण ज्याला म्हणतो ये करना सही होगा. सचिन तेंडुलकरचं उदाहरण मला आठवतंय. सचिन तेंडुलकर बॅटिंग करत असताना, तो बॅटिंग करत होता, बॅटिंग करत असताना बॉल कीपरकडे गेला, कीपरकडे गेला आणि सचिन पॅव्हिलियनकडे चालायला लागला. अपील झालं नव्हतं, कीपरने केलं नव्हतं, बॉलरनं केलं नव्हतं, अंपायरने त्याला आउट दिलं नव्हतं. सचिन चालायला लागला कारण सचिनला वाटलं, म्हणजे माहिती होतं की आपल्या बॅटची कडा घेऊन चेंडू विकेट किपरकडे गेला, मी आउट आहे आणि मी जर आता थांबलो इथं तर ते चुकीचं होईल, त्यामुळे तो चालत गेला. हा असतो कॉन्फिडन्स की मी बरोबर आहे, जे बरोबर आहे तेच मी करतो. तो जर आला बरोबर आहे तेच मी करतो हे आपल्याला एकदा कळलं की ऑटोमॅटिकली आपण हा कॉन्फिडन्स अंगीकारला असं म्हणायला हरकत नाही. दुसरी गोष्ट मगाशी सांगितलंय, जे स्किल आपल्यामध्ये आहे त्या सगळ्या स्किल्सची यादी करायची. ते यादी करतानाही त्याचा प्राधान्यक्रम ठरवायचा. उदाहरणार्थ मी स्वतः जर लेखक, दिग्दर्शक, अभिनेता अशा तीन निकषांचा विचार केला तर लेखक म्हणून मी मला दहा पैकी आठ साडेआठ मार्क्स देईन, दिग्दर्शक म्हणून थोडे कमी सात एक मार्क्स देईन, अभिनेता म्हणून मात्र मी मला एक दोन मार्क्स देईन, because I am not a good actor.
I am a very good writer, I am a better director and I am an average, below average actor. याचा अर्थ मी ऍक्टिंग करायला जाणार नाही, कारण तिथं माझा कॉन्फिडन्सच नाही. माझे हातपाय थरथरायला लागतील, अरे बापरे ऍक्टिंग कशी करायची, कॉन्फिडन्स नाहीये. वेअर ॲज मला झोपेतून उठून कोणी सांगितलं की हा विषय याच्यावर लिहून काढ, नो प्रॉब्लेम, मी आहे असा लिहायला बसेल. कोणी सांगितलं की हा विषय जिंगल लिहून काढ, जिंगल लिहीन, गाणं लिहीन, जे काय तुम्ही द्याल ते मी करेन, प्रोव्हाइडेड पैसे मिळत असेल किंवा मला सॅटिस्फॅक्शन मिळत असेल, तो भाग वेगळा, ती गंमत आहे. पण सेम गोष्ट आहे डिरेक्शनची. दुसऱ्यांना जरी स्क्रिप्ट लिहिलं असेल तरी ते समजून घेऊन व्यवस्थित डिरेक्ट करू शकतो, पण जर मला ऍक्टिंग करायला सांगितलं तर नाही करणार. याचा अर्थ हा माझा स्किल्सचा प्राधान्यक्रम ठरलाय, रायटर, डिरेक्टर, ऍक्टर. किंबहुना मग ऍक्टरला आपण त्यातनं काढूनच टाकूया. माझ्यापुरते दोन स्किल सेट्स चांगले कुठले आहेत? Writer and director. मी त्याच्यामध्ये चांगला आहे, मग ते करताना मला आत्मविश्वास वाटणारच. कुंभाराला जर मडकी बनवताना तुम्ही सांगितलं पाहिलं तर तुम्हाला वाटतं की हे किती सोपं आहे, कारण त्याचा तो आत्मविश्वास असतो, ते स्किल त्याच्या अंगाचा, त्याच्या व्यक्तिमत्वाचा भाग झालेला असतं आणि मग त्याला तो कॉन्फिडन्स येतो. आणि तो कॉन्फिडन्स जेव्हा कॉन्फिडेंटली एखादी गोष्ट एखादी व्यक्ती करते तेव्हा ती सोपी वाटायला लागते. तीच गोष्ट आपण करायला गेलो जन्मात जमणार नाही. करून बघा पॉटरी, नाही जमत जोपर्यंत आपण त्याच्यामध्ये ते स्किल आत्मसात करत नाही तोपर्यंत होत नाही. आणि एकदा आत्मसात झालं की मग कॉन्फिडन्स येतो. त्याच्यामुळं जे स्किल आपल्यात आहे त्याच्या प्राधान्यक्रम ठरवायचा, किंवा जे आपल्याला करायचंय ते स्किल आपल्याला अंगीकारायला पाहिजे, त्याचं शिक्षण घ्यायला पाहिजे, त्याची प्रॅक्टिस करून ते आपल्या व्यक्तिमत्वाचा भाग बनवायला पाहिजे, मग आपल्याला तो कॉन्फिडन्स येतो. तीन नंबरची गोष्ट अशी आहे की ध्येय ठरवताना असं प्रचंड मोठं काहीतरी ध्येय ठरवतो आपण. अर्थात ते ध्येय गाठताना आपली दमछाक होते आणि मग आपला आत्मविश्वास कमी व्हायला लागतो. काहीही गुन्हा नाहीये की आपण खूप मोठं ध्येय ठरवलं. मला ॲस्ट्रॉनॉट व्हायचं जर माझं ध्येय असेल, काही हरकत नाही, मला ॲस्ट्रॉनॉट व्हायचंय, मला आकाशात अवकाशात जायचंय, पण आत्ता ऑल ऑफ अ सडन उद्या नाही जाता येणार मला. त्याच्यासाठी मला पुरेसं शिक्षण घ्यायला लागेल, त्याच्यासाठी मला इस्रो, नासा अशा संस्थांमध्ये जावं लागेल किंवा स्पेसएक्समध्ये मला जॉब करावा लागेल किंवा त्यांच्याकडे अप्लिकेशन द्यावं लागेल, त्यांच्या सगळ्या टेस्ट मला पास कराव्या लागतील. म्हणजेच त्या टेस्ट पास करण्यासाठी ज्या काही गोष्टी, स्किल सेट्स लागतात माझ्यामध्ये, त्या मला अंगीकारायला लागतील, त्या माझ्यामध्ये आणाव्या लागतील. ध्येय ठरवताना भले ध्येय खूप मोठं असेल, पण त्याची जे छोटी छोटी ध्येय असतील ती आवाक्यातली हवीत. रोज एक पाऊल तरी का होईना आपण पुढे जात असलो पाहिजे. होतं असं की सगळा मी एवढ्या मोठ्या गोष्टी करीन आणि मग मी झेप घेईन, असा जर आपण विचार केला तर त्या गोष्टी कधीही होत नाहीत, आपण झेप घेत नाही आणि आपण कायम तो कॉन्फिडन्स आपल्यातला कमी होत राहतो. एक एक स्टेप घेत जायला पाहिजे.
एक एक स्टेप पुढे जायला पाहिजे आणि एक एक स्टेप जेव्हा आपण पुढे जातो तेव्हा आपल्याला हळूहळू हळूहळू तो आत्मविश्वास पण यायला लागतो. कारण आपण मागं वळून जेव्हा बघतो ना तेव्हा आपल्या लक्षात येतं, हा मी थोडं अंतर पार केलंय, मी उद्या जेव्हा जातो तेव्हा अजून थोडं अंतर पार केलंय, परवा अजून थोडं अंतर पार केलंय, याचा अर्थ मी करू शकतोय आणि मी करू शकतोय म्हणजेच माझ्यात विश्वास आलाय, मग आता मी जास्त वेगानं करू शकेन. त्याच्यामुळं ध्येय ठरवताना भले मोठं ध्येय ठरवलं तरी त्याचे जे छोटे छोटे आपण टप्पे ठरवतो ना ते आवाक्यातले हवेत आणि आपण निरंतर त्यात प्रगती करत राहायला पाहिजे असे पाहिजे, मग तो आत्मविश्वास आपला राहतो. त्याच्यानंतरची चौथी गोष्ट आहे ती आपली आपण काळजी घ्यायला हवी, शारीरिक काळजी, मानसिक काळजी, कणखर व्हायला हवं. Sound mind in sound body. अतिशय जेव्हा सुदृढ शरीर असेल तेव्हा आपल्याला एक आत्मविश्वास येतो. विचार करा ना, आपण रस्त्यानं चाललोय, आपलं शरीर सुदृढ आहे, कुणी आपल्याकडे डोळे वर करून बघत नाही कारण आपले मसल्स दिसत असतात, फोर आर्म्स दिसतात, मान अशी चांगली मजबूत दिसती, हिंमत असते का कोणाची बघायची? नसते. वेरॅज जो कोणी शारीरिकदृष्ट्या भले त्याच्या मनात खूप काही लोक असे असतात की जे शरीराने अतिशय बारीक असतात पण त्यांचे आतनं ते इतके मजबूत असतात की एक फाईट दिली तर सिक्स पॅक असलेला काय अगदी चांगला बॉडी बिल्डर माणूस आडवा पडेल, पण ते जोपर्यंत तो करत नाही तोपर्यंत येत नाही आणि तो आत्मविश्वास त्यांनी कमवलेला असतो. नॉर्मल माणसं असे नसतात, त्याच्यामुळे त्याच्यासाठी आपल्याला ते सुदृढ शरीर बनवायला पाहिजे आणि सुदृढ शरीर, निरोगी शरीर जेव्हा असतं तेव्हा त्यातला कॉन्फिडन्स खूप वेगळा असतो की मला काही होणार नाही, मी अचानक पाऊस आला, अचानक मौसम बदलला तर मला फरक पडणार नाही कारण मी निरोगी आहे. सिक्स पॅक पेक्षा ते निरोगी असणं महत्वाचं आहे. सिक्स पॅक एक वेळ नसतील पण निरोगी असणं महत्वाचं आहे आणि तो निरोगीपणा चेहऱ्यावर दिसतो. तर तो चेहऱ्यावर दिसला की तो आत्मविश्वास आपण जेव्हा आरशात बघतो तेव्हा ऑटोमॅटिकली आपल्यामध्ये येतो. आपण सहनशील असतो, शांत असतो, सगळं मान्य आहे, पण मनानं जर कमकुवत असलो तर प्रॉब्लेम होतो. एखादा बोलतो आपल्याला चटकन लागतं, लागतं ते त्याला समोरच्याला दिसतं, समोरच्याला कळतं की हा मनानं कमकुवत आहे, अजून त्रास देतात लोक, अजून त्रास होतो आपल्याला. आपल्या मनातल्या भावना चेहऱ्यावर आणू न देणं म्हणजे मनाचा कणखरपणा असतं आणि ते कणखर मन मिळवण्यासाठी आपल्याला प्रॅक्टिस करावी लागते, त्या दृष्टीनं आपल्याला प्रयत्न करावे लागते आणि एकदा ते आपल्याला अचीव्ह झालं की मग समोरच्याची टाप नसते की आपला आत्मविश्वास आपल्यातून काढून घ्यायचा. कारण काही लोकांचं ते काम असतं की ते आपला आत्मविश्वास काढून घ्यायलाच बसलेले असतात, खच्ची करायला बसलेले असतात, आपल्याला ते करू द्यायचं नसतं. आणि त्यासाठी सुदृढ शरीर, सुदृढ मन, स्वतःची काळजी घेणं या गोष्टीची गरज असते. पाचवी गोष्ट असते ती म्हणजे भीतीवर मात करायची. खूप सारी भीती असते, खूप साऱ्या गोष्टी असतात ज्या आपल्या प्रगतीच्या आड येत असतात, आत्मविश्वासाच्या आड येत असतात. कारण भीती वाटत असते, अपयशाची भीती वाटत असते, पडण्याची भीती वाटत असते, परत मागं न फिरण्याची भीती वाटत असते, लोकांना दुखवण्याची भीती वाटत असते, लोक काय म्हणतील याची भीती वाटत असते.
या सगळ्या भीतीवर हळूहळू हळूहळू मात करायची. भीतीवर कशी मात करायची याचा एक व्हिडिओ आपण केला होता, तो एकदा मागं जाऊन बघून घ्या. जमलं तर मी डिस्क्रिप्शनमध्ये लिंक देतो त्याची. मग भीतीवर मात करायला आपल्याला जमलं पाहिजे, कारण ते जेव्हा जमतं आपल्याला ना, तेव्हा आपल्याला एक गोष्ट पक्की माहिती असते की मी पडलो तरी मी घाबरणार नाही, मग काय प्रॉब्लेम नाही, मग मी चालायला सुरू करतो, मग मी पळायला सुरू करतो, मग मी उडी मारायला सुरू करतो, मी झेप घ्यायला सुरू करतो, कारण तो आत्मविश्वास आलेला असतो माझ्यामध्ये. त्याच्यानंतर सहावी गोष्ट असते ती म्हणजे आपल्याला ठामपणे नकार देता यायला पाहिजे. कणखर मन जेव्हा मी म्हटलं, कमकुवत मनापासून बाहेर पडायला पाहिजे, मनाला मजबूत करायला पाहिजे, म्हणजेच ठामपणे नकार देता यायला पाहिजे. आणि हा नकार फक्त व्यक्तीला देऊन चालत नाही, परिस्थितीला पण नकार देता यायला पाहिजे. आपण असं होतं ना, आपलंच मन कधी कधी असं लालची बनतं, आपलंच मन कधी कधी असं कच खातं की आपण म्हणतो यार आजच्या दिवस गेलो मी पिक्चरला तर काय बिघडते, आजच्या दिवस मी फिरायला गेलो तर काय बिघडते, उद्यापासून व्यायाम सुरू करतो, उद्यापासून एखादी गोष्ट नवीन सुरू करायची आहे ती सुरू करतो, उद्या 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 कधीच उद्या येत नाही. ही प्रलोभनं आपणच टाळायला पाहिजेत, नकार द्यायला पाहिजे त्यांना की मला नाही करायचंय, मला उद्या सकाळी उठायचंय आणि व्यायाम सुरू करायचा आहे. जेव्हा आपण इतकं ठामपणे हा नकार देतो परिस्थितीला, तेव्हा परिस्थिती आपल्या बाजूची होते. सेम गोष्ट आहे व्यक्तीची. ठामपणे जेव्हा नकार देतो तेव्हा त्यांच्या लक्षात येतं की या व्यक्तीला काहीही केलेलं चालत नाही, या व्यक्तीला गृहीत धरलेलं चालत नाही, या व्यक्तीला त्याच्या म्हणून काही मर्यादा आहेत त्या त्यांना सेट केल्यात आणि त्याची म्हणून काही ध्येय आहेत, स्वप्न आहेत. समोरच्या माणसाला आपल्याविषयीचा आदर वाढायला लागतो. जेव्हा समोरच्या माणसाला आपल्याविषयी आदर यायला लागतो तेव्हा आपल्यातला आत्मविश्वास असतो ना, तो खूप वाढायला लागतो. त्यामुळं समोरच्या माणसाच्या मनात आपल्याविषयी आदर निर्माण करण्यासाठी ठामपणे नकार देता यायला पाहिजे. प्रत्येक वेळी काय अगदी कर्टली बोलायची गरज नाहीये. चांगले शब्द, चांगली वेळ आणि आवाजातले चढ उतार यांच्यावर जोरावर आपण हा नकार देऊ शकतो. सातवी गोष्ट आहे, महत्वाची गोष्ट आहे, अपयश आलं तरी खचून जाऊन चालत नाही. अपयश येणार, प्रयत्न करतोय म्हणजे अपयश येणार. चालायला सुरू केली आहे नुकतीच, पडणार. सायकल चालवायला सुरू केली आहे, पडणार. स्विमिंग करायला चालू केली आहे, डुबक्या मारणार, नाकातोंडात पाणी जाणार, होणार या गोष्टी, कारण आपण नवीन गोष्ट चालू केली. या गोष्टी तेव्हाच येतात जेव्हा निरंतर प्रॅक्टिस करतो, अपयशानं खचून न जाता प्रयत्न करतो, तेव्हाच होतात. त्यामुळे अपयशानं अजिबात खचून जायचं नाही. अपयशानं खचून गेलं की आपल्यातला आत्मविश्वासाला तडा जायला सुरुवात होते. त्यामुळे अपयश येणार हे गृहीत धरायचं. जसं यश गृहीत धरतो ना आपण, की उडी मारली की आपण पोचणारच असं यश गृहीत धरलेलं असतं, तसंच अपयश गृहीत धरायला पाहिजे. आणि जेव्हा अपयश गृहीत धरलेलं असतं तेव्हा मग ते आलं तरी काय वाटत नाही, कारण हा येणारच होतं ना, त्यात काय एवढं, कुठेतरी माहिती असतं हा हे होणार होतं, हे आपण त्याची तयारी ठेवली होती मनाची, काय वाटत नाही मग तेव्हा. महत्वाची गोष्ट, यशानं हुरळून जाऊन चालत नाही. यश आलं, पहिल्याच प्रयत्नात यश येतं कधी कधी, हा आता काय टेन्शन नाही मला, पुढच्या प्रयत्नात कदाचित पाऊल चुकू शकतं, पडू शकतो, अडू शकतो, मग आपण परत आपला आत्मविश्वास गमावून बसतो. त्यामुळे यश जेव्हा येतं तेव्हा सेलिब्रेट करायला पाहिजे. यश, यस मला यश मिळालंय, पण ते यश मिळाले हे मला टिकवायची आता माझी जबाबदारी आहे, हे वाढवत न्यायची माझी जबाबदारी आहे. आणि ते करण्यासाठी हा आत्मविश्वास जो मला मिळाला आहे, या आत्मविश्वासाला मला ओव्हर कॉन्फिडन्स होऊन चालणार नाहीये. हा आत्मविश्वासच राहायला पाहिजे, गाफील राहून चालणार नाहीये. आणि हे जोपर्यंत मी करत नाही तोपर्यंत मला तो आत्मविश्वासाला मी गृहीत धरू शकत नाही. त्यामुळे आत्मविश्वासाला आपल्याला गृहीत धरायचं नाही, म्हणजेच आपल्याला यशानं हुरळून जायचं नाही. आणि मग आपल्यात जो आत्मविश्वास येईल ना या सगळ्या गोष्टी केल्यानंतर, तो आत्मविश्वास कधीच जाणार नाही. हे जे Binge Confidence आहे तो तेव्हा येईल जेव्हा या सगळ्या गोष्टी आपण करू. त्यामुळे हा व्हिडीओ परत एकदा पहा पाहिजे तर सगळ्या गोष्टींची नोंद करून घ्या. या सगळ्या गोष्टींची नोंद करून नुसतं घेऊन हा व्हिडीओ बघून सोडून देऊ नका, फार महत्त्वाचा विषय आहे. रोज या गोष्टींची प्रॅक्टिस करा, स्वतःच्या जीवनाचा याला भाग बनवा, स्वतःच्या व्यक्तिमत्वाचा भाग बनवा. गरज पडेल तसं आरशाची मदत घ्या. आरसा अत्यंत प्रभावी साधन आहे आत्मविश्वास वाढवण्याचं. आरशामध्ये स्वतःशी बोलून, डोळ्यात डोळे घालून बोलून जेव्हा आपण करतो ना, एखादी गोष्ट सांगतो स्वतःलाच, प्रॅक्टिस करतो आपण त्याची, तेव्हा कॉन्फिडन्स हा बाहेर जेव्हा आपण चार चौघांशी बोलतो तेव्हा जास्त राहतो. त्यामुळे आरसा हे प्रभावी माध्यम आहे, ते वापरा आणि मग मला सांगा कॉन्फिडन्स वाढलाय का नाही.